आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. After flying a long distance, a thirsty crow wandered the forest searching for water. Thirsty म्हणजे तहानलेला. लांब उडून गेल्यावर एक तहानलेला कावळा पाण्याच्या शोधात जंगलात फिरला. Finally he saw a pot half filled with water. Filled म्हणजे भरलेले. शेवटी त्याला एक भांडे पाण्याने अर्धे भरलेले दिसले. He tried to drink from it, but his beak wasn't long enough to reach the water inside. Tried म्हणजे प्रयत्न केला. बीक म्हणजे चोच. त्याने त्यातून पिण्याचा प्रयत्न केला, पण त्याची चोच आतल्या पाण्यापर्यंत पोहोचू शकली नाही. He then saw pebbles on the ground, and one by one he put them in the pot until the water rose to the brim. Pebbles म्हणजे खडे. पुट म्हणजे टाकणे. अंटिल म्हणजे पर्यंत. ब्रिम म्हणजे काठोकाठ. मग त्याला जमिनीवर खडे दिसले आणि एक एक करून पाणी काठोकाठ येईपर्यंत त्याने ते भांड्यात टाकले. The crow then hastily drank from it and quenched his thirst. Hastily म्हणजे घाईघाईने. क्वेंच्ड म्हणजे शांत केले किंवा भागवले. मग कावळ्याने घाईघाईने ते पाणी पिले आणि त्याची तहान भागवली. मॉरल ऑफ the story, तात्पर्य. If there is a will, there is a way. इच्छा असेल तर मार्ग आहे. Every problem has a solution if we look hard and don't give up. आपण कठोरपणे पाहिले आणि हार मानली नाही तर प्रत्येक समस्येचे निराकरण होते. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.